Rashtrawadi Congress पक्षाकडून धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवलेल्या अर्चनाताई पाटील यांना आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या की भाजपच्या असा प्रश्न विचारला असता त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी कुठल्याही पक्षाच्या बॅनरखाली आत्तापर्यंत काम केलं नसून माझं काम अविरतपणे सुरू असून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची किंवा भाजपची असा कुठलाही नाही, तर मी फक्त महायुतीचा उमेदवार म्हणून लोकसभेची निवडणूक लढवली. माझे पती भाजपचे आमदार आहेत आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा केवळ राष्ट्रवादीला सुटल्यामुळे म्हणजेच महायुतीला सुटल्यामुळे मी माननीय अजितदादा पवार, माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीकडून ही निवडणूक लढवली. माझं हे काम अविरतपणे सुरू आहे, असंही त्यांनी सांगितलं.
काय वाटतं आपल्याला?
नाही, मी तुम्ही जर आधी पण बघितलं तर मी कुठल्या बॅनरच्या ह्याच्याखाली मी रोज तशी पण गावं करते आणि तसं पण आत्ता माझा मंगळागौर कार्यक्रम झाला. परवाला आम्ही घरत गणपती नावाचा पिक्चर दाखवला. सगळ्या बायकांना तीन दिवस तीन शो मोफत केलेले होते. काल तेरमध्ये मंगळागौरचा कार्यक्रम मोठा झाला. आता आमची सगळ्या बायकांची प्रत्येक गटाला एक बस, साठ बायका अशी तुळजापूरचे दहा गट आणि उस्मानाबादचे गट असं मिळून आमच्या एक चोवीस बायका दोन दिवस आम्ही नाशिकला ट्रिप लेतो ज्योतिर्लिंगला. माझं काम अगोदर पण चालू होतं खासदारकीचं तिकीट निघायच्या आधी आणि नंतर पण मी महायुतीची उमेदवार म्हणून खासदार म्हणून निवडून निवडणुकीला उभे होते आणि अजूनही मी आहे महायुतीचीच घटक आहे आणि माझं काम चालू आहे. म्हणजे आज हा जो सरकारचा निर्णय झाला याच्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील आणि आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्या तिघा पक्षांचा तिघा नेत्यांचे आम्ही बहिणी आभार मानतोय. त्यामुळे हा एकत्रित कार्यक्रम आहे आणि त्या सगळ्या कार्यक्रमात मी इन्व्हॉल्ड आहे. असं पक्षाचं कुठलं काही कार्यक्रमात मी अगोदर पण असं कुठल्याही पक्षात असताना इन्व्हॉल्ड नव्हते किंवा मी पूर्वी राणादादा राष्ट्रवादीत असताना पण मी कुठल्या पार्टीच्या कार्यक्रमांना वगैरे असं खाली स्टेजवर बसून करत होतो, पण माझं माझं गाव काम चालू होतं. आणि लाडकी बहिणीचं योजना एक तारखेला रिलीज झाल्यापासून तीन तारखेला आम्ही रोज दोन गावं घेऊन महिलांच्या बैठका घेते की फॉर्म भरलेत का नाही आणि एकसुद्धा भाऊ बहीण आपली म्हणजे बाई वंचित महिला वंचित राहू नये. मोठ्या मोठ्या गावांमध्ये तेरसारख्या बेंबळीसारख्या प्रत्येक वॉर्डात मीटिंग घेतलेली आहे. हे याच्यासाठी की फॉर्म भरले जावे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर, उस्मानाबाद ह्या तुळजापूर तालुक्यात एक नंबरला आहे आणि धाराशिव तालुका दोन नंबरला आहे. फॉर्म पैसे पडण्यात, फॉर्म भरून घेण्यात. हे आम्ही कार्यकर्त्यांची पण मी मीटिंग लावली सगळ्या बूथ प्रमुखांची आणि फॉर्म भरून घ्यायला लावले. हा काम चालू आहे, फक्त त्याला कुठला असा हे नाही आहे, तसं काही नाही आहे.